बार्शी येथील महात्मा फुले भाजी मंडईमध्ये अंगावरती भिंत कोसळून बळीराम गुंजाळ हे भाजी विक्रेते गंभीर जखमी झालेत. दरम्यान दोन हजार पंधरा मध्ये अशीच घटना घडली होती, त्यामध्ये भाजी विक्रेत्या महिलेचा मृत्यू झाला होता. त्यामुळे या घटनेमुळे बेजबाबदार नगरपालिकेला कधी जाग येणार हाच प्रश्न उपस्थित होतोय. बळीराम गुंजाळ हे वांगी येथील रहिवासी असून बार्शी नगरपालिकेच्या महात्मा फुले भाजी मंडई येथे नेहमीप्रमाणे भाजी विकण्यासाठी आपल्या जागेवर बसले होते. भाजी मंडईच्या कंपाऊंडचा काही भाग अचानक त्यांच्या अंगावर कोसळला आणि त्यामध्ये ते जखमी झालेत. गुंजाळ या घटनेमध्ये थोडक्यात बचावलेत. त्यांच्या पायाला आणि खांद्याला मार लागलाय, त्यामुळे पुढील उपचारासाठी त्यांना जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलाय. दरम्यान अशीच एक भयानक घटना सोळा मे दोन हजार पंधरा रोजी याच भाजी मंडईमध्ये घडली होती. त्यावेळी स्वच्छतागृहाची भिंत कोसळून मंगळ कांबळे या भाजी विक्रेत्या महिलेच्या जागीच मृत्यू झाला होता. तरीही प्रशासनानं काहीच दखल घेतली नाही असं चित्र यावेळी दिसून येत आहे. बळीराम गुंजाळ यांच्या या घटनेमुळे पूर्वीच्या घटनेची चर्चा भाजी मंडई परिसरामध्ये सुरू होती. मागील घटनेमधनं बार्शी नगरपालिकेतील प्रशासनानं कोणताही धडा घेतलेला दिसून येत नाहीये. चुकीचे बांधकाम असताना प्रशासन कोणतीच तपासणी किंवा दखल घेत नाहीये. या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे निष्पाप लोकांचा बळी जातोय, तर काही लोक जखमी होत आहेत. या घटनेमुळे बार्शी नगरपालिकेला कधी जाग येणार असा संतप्त प्रश्न मंडईतील भाजी विक्रेत्यांनी उपस्थित केलाय.
त्या लाईनीनं कडनी उभं होते, ते बा भाजीला इकायला बसली होती आणि माझ्या शेजारचा माणूस पडून ती हिवाला आणि मी या जाळीत गुतले गुतलेलो होतो. मला माणसाने उचलून काढलं. आम्ही जर शनिवारी इथं बार्शी महानगरपालिकेला बसत असतो जर शनिवारी, तर आम्ही कुठलीही सोय नाही आम्हाला इथं. पैसे नगरपालिका घेते पावती, पावतीवर पाच रुपये असताना पंधरा रुपये घेते.
मंडईला आलतो शेतकरी भाजी खायला, बसण्याची अडचण होती. आम्ही भिंतीच्या कडाला बसलेलो होतो. तर बसल्यानंतर कॉलम पडला अंगावर, हाताला, पायाला, खांद्याला, गुडघ्याला लागलं. त्याचं काही मंडईतले लोक काही ही घेत नाही. तर वर्षापूर्वी एक बाई बी अशीच भिंतीच्या कडाला बसली आणि तसं कॉलम पडला, ती जागेवरच खलास झाली. तर तिचं सुद्धा काय मंडईनं काही हे केलं नाही.
बळीराम बांदास गुंजाळ, राहणार वांगी बुद्रुक येथील आम्ही शेतकरी आहेत.
पुन्हा बार्शीत मंडईला माळव घेऊन येत असतो जर शनिवारी, तिथं ती भिताड पडून पडलं अंगावर, मग ती फ्रॅक्चर झालं. तिथं पायाला लागलं, डोक्याला लागलं आहे, मनगटाला एक लागलं आहे, पायही झाला आहे.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, सोलापूर.